अर्थसंकल्पात महाराष्ट्राची झोळी खालीच, तर बिहार आणि आंध्र प्रदेशवरती कोट्यावधींची खैरात. बिहारसाठी एकूण अठ्ठावन्न हजार कोटी तर आंध्रसाठी पंधरा हजार कोटींची घोषणा. अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच न आल्यामुळे मविआ आक्रमक. संसदेच्या प्रवेशद्वारावरती मविआ खासदारांचं आंदोलन, मोदी सरकारविरोधात घोषणाबाजी. अर्थसंकल्पात करदात्यांसाठी मोठी घोषणा, तीन लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त, तीन ते सात लाखांपर्यंत पाच टक्के, सात ते दहा लाखांपर्यंत दहा टक्के, दहा ते बारा लाखांपर्यंत पंधरा पंधरा टक्के तर पंधरा लाखांपेक्षा जास्त उत्पन्नाला तीस टक्के कर. उत्पन्नावरील स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा सरकारने वाढवली, पन्नास हजारांऐवजी आता पंच्याहत्तर हजारांपर्यंत सूट. दोन हजार एकोणीस नंतर पाच वर्षांनी नवे बदल. सोनं, चांदी, मोबाईल चार्जर, चामड्याच्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, कॅन्सरवरील औषधं, सौर ऊर्जा पॅनल स्वस्त होणार तर प्लॅस्टिक महागणार. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तीन कोटी नव्या घरांची घोषणा, तर एक कोटी शहरी गरिबांनाही मिळणार घर. कृषी क्षेत्रासाठी एक लाख बावन्न हजार कोटींची तरतूद, शेती उत्पादन, नैसर्गिक शेती, बायो इन्फो सेंटर, शेतमाल साठवण आणि विक्रीला प्रोत्साहन देण्यासाठी नाबार्डचं सहकार्य. तरुणांसाठी मोठी घोषणा, देशातील पाचशे कंपन्यांमध्ये एक कोटी तरुणांना मिळणार इंटर्नशिप, दरमहा पाच हजारांचा भत्ता, तर E P F O register नव्या कर्मचाऱ्यांना एक लाख पगारावरती तीन हजारांचा पी एफ हप्ता सरकार भरणार. प्रकाश आंबेडकरांचं शरद पवारांना पत्र, ओबीसी बचाव मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन, ओबीसींच्या समर्थनार्थ आंबेडकर मैदानात. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक, राज्यातील पीक पाण्याच्या आढाव्यासह लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीवरती चर्चा, आशा स्वयंसेविकांच्या सानुग्रह अनुदानावरती निर्णयाची शक्यता. कोल्हापुरातील पंचगंगा नदीने ओलांडली धोका पातळी, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा, तर सांगलीतील चांदोली धरणातून विसर्ग सुरू.